आयुष्यभर कहाण्या ऐकत आलो, अफजल खान, औरंगजेब. मग एक दिवशी हे शिवाजी नावाचं वादळ आलं आणि वाटतंय की मी पण या कहाणीचा एक हिस्सा आहे.
तुम्ही केवळ या कहाणीचा हिस्सा नाही आहात बाजी, तर तुम्हीच ही कहाणी जी एक दिवस महाराष्ट्राच्या घराघरात ऐकण्यात येईल.
तलवार ज्ञान सोडी शिवसैन्य सज्ज झाले, देहात वीज बिजली, पायात वेग वारे. कडेलोट भयभीतीचा, अंधार फौज वाटे, तुडवीत रक्त माती हे चालती मराठे. भले हो संकटाची पायरी विशाल, उरात मंत्र ठेवी पेटती मशाल. पायवाटा पथ रक्तपात विरधित.